आजच्या संगणकीय युगात जिथे छापेल चित्र किंवा वॉलपेपर्स आणि तयार अथवा रेडीमेड स्टिकर्स भिंतीवर सुशोभीकरणासाठी वापरले जातात, तिथे नाशिकच्या सुलेखनकार पुजा निलेश यांनी 10 बाय 5 साईजच्या कॅनव्हासवर हनुमान चालीसा लिहिलंय. यासाठी त्यांनी ॲक्रेलिक कलर्स आणि ब्रशचा वापर केलाय. हे काम पूर्ण होण्यासाठी त्यांना 6 ते 8 महिन्यांचा कालावधी लागला. सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी की हे हस्तलिखित नाशिक नगरीहून थेट सिंगापूर स्थित राजेश राव यांच्या घरी विराजमान होणार आहे. पूजा आणि निलेश यांनी याआधी मांजरपाटावर अशा प्रकारे मारुती स्तोत्राचे सुलेखन केले आहे आणि ते त्रिपुरा अगरतला येथे श्री मुरारी बापू यांच्या कार्यक्रमात त्यांना भेट देण्यात आले होते. ते पाहून त्यांना सिंगापूरहून अशाच प्रकारे आम्हाला हनुमान चालीसा हस्तलिखित स्वरूपात लिहिण्यासाठी विचारले आणि ही अप्रतिम कलाकृती निर्माण झाली आहे. इतर कुठल्याही माध्यमांपेक्षा कापडावर ब्रशच्या साहाय्यानं लिहिणं फार अवघड काम असतं, पण आपण जे काम स्वतःच्या हाताने करतो त्याची अनुभूती काही औरच असते, असा त्यांचा अनुभव आहे. जगभरात सगळीकडे अयोध्या मंदिर आणि रामलल्लांच्या प्रतिष्ठापना सोहळ्याचं वातावरण असताना श्रीरामाचे सच्चे भक्त श्री हनुमान यांची सेवा करण्याचं भाग्य मिळाले, याचा पूजा निलेश यांना मनापासून आनंद झालाय.
मी गेले 15 वर्षापासून अच्युत पालव सरांबरोबर कॅलिग्राफी शिकते आहे आणि त्यांच्यासोबत बऱ्याच वर्कशॉप किंवा कार्यशाळांमधून मी सहभाग घेतलेला आहे. आणि आपण अबीर क्रिएशन्स म्हणून नाशिकमध्ये देखील कॅलिग्राफीची स्कूल चालवतो. तिथे मी अनेक विद्यार्थ्यांना शिकवलेलं आहे. अनेक विद्यार्थी आमच्याकडे येतात आणि कॅलिग्राफी शिकून जातात आणि त्याच माध्यमातून आपण अनेक प्रोजेक्टही साकार करत असतो. आणि त्याच दरम्यान मी एक मारुती स्तोत्र लिहिलं होतं आणि जे मारुती स्तोत्र मी कापडावरती लिहिलं होतं, म्हणजे मांजर पाटावर लिहिलं होतं आणि ते मारुती स्तोत्र त्रिपुराला, म्हणजे त्रिपुरा आगरतळाला एका एक्झिबिशनमध्ये मुरारी बापूंचा एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये ते प्रेझेंट केलं गेलं होतं आणि मुरारी बापूंनी स्वतः त्याचं कौतुकही केलं होतं. तर ते पाहून मला एका गृहस्थांचा सिंगापूरहून फोन आला की तुम्ही ज्या प्रकारे मारुती स्तोत्र लिहिलं आहे त्याच प्रकारे आम्हाला हनुमान चालीसा देखील लिहून द्याल का? तर मी काहीच विचार न करता, म्हणजे अगदी आवडीचं काम आणि क्षणाचाही विलंब न लावता मी ते आव्हान स्वीकारलं. आणि या आता तुम्ही बघत असाल तर 5 बाय 10च्या कॅनव्हासवरती ही हनुमान चालीसा लिहिलेली आहे आणि ही ॲक्रेलिक रंगांनी लिहिलेली आहे. ॲक्रेलिक कलरचा आणि ब्रशचा याच्यामध्ये वापर केला आहे. आणि मला आता ही हनुमान चालीसा लिहिलेली हनुमानजींनी माझ्याकडून सेवा करून घेतली आहे. आणि आपल्या आत्ताच आपण बघतोय की राम मंदिराची प्रतिष्ठापना झालेली आहे, राम मंदिर उभं राहिलं आहे आणि रामलल्ला त्याच्यामध्ये विसावले आहेत. तर आपल्याकडून ही एक छोटीशी सेवा झाली, छोटीशी सेवा झाली आहे असं मला वाटतंय.
आणि इथून हे आता सिंगापूरला जाणार आहे याचा मला खूप आनंद होतो आहे. आणि हे सगळं साकारताना मला माझे मिस्टर निलेश गायधनी आणि माझे मित्र केशव कासार यांचं खूप मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यामुळे मला खूप आनंद होतो.
या संपूर्ण कार्यात त्यांना त्यांचे पती सुलेखनकार आणि इंटेरियल डिझायनर निलेश गायधनी आणि नाशिकचे सुप्रसिद्ध चित्रकार केशव कासार यांचं मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलंय. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.